नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या Chetan Agri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावांनो. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? नक्कीच बरे असणार, कारण का स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःच्या परिवाराची देखील काळजी घ्या मित्रांनो. आजचं धकाधकीचं जीवन एवढं म्हणजे चाललं आहे सर्वांचं की पुढच्या क्षणाचा कोणाला भरोसा नाही आहे. तर जो पण क्षण आपल्या आयुष्यामध्ये आहे तो चांगल्या आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. तर आजची व्हिडिओ मी तुम्हाला तर माहिती आहे आपण गुरांच्या व्हिडिओ बनवतो, तर असेच एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर बघूया आपल्याला या व्हिडिओमध्ये कोणते कोणते बैल बघायला भेटतात. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे मित्रांनो, हा बघा घागऱ्या आपल्याला भेटलेला आहे. तर असेच नवीन नवीन अजून बैल काय नवीन नवीन पाडे बघायला भेटतात का. तर आजच गावाला आलो आहे, तर प्रयत्न करणार आहे किती व्हिडिओ आपल्याला करता येतात त्याचा जास्त करून प्रयत्न करणार आहे. तर बघा कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता आपण आलो मित्रांनो स्मशानभूमीमध्ये आणि पुढं आहे तो गुलशनचा पाडा म्हणजे बाजीराव. पण बाजीराव आता सध्या बडवला आहे. खरं तर बैल शांत राहिला असता तर कदाचित मित्रांनो गावचा एक टॉपचा बैल होता आणि आहे आता, पण शेवटी काय बडवल्यानंतरला तो रुतबा जातो. बघा बडवला तरी पण बैल एकदम हे आहे दमदार, पण थोडा ॲग्रेसिव्ह आहे. कारण की ॲग्रेसिव्ह नसताना तर खरंच म्हणजे तुम्हाला बैलच बघायला भेटला असता, इतका भारी होता बैल. आता बडवला तरी पण बैलाच्या बाजूला जाताना मला थोडीशी भीती वाटते, कारण का त्याचं जे माणसाकडे बघण्याची नजर आहे ना ती अतिशय घातक. तो बघा धावत धावत आपल्या अंगावर पण येऊ शकतो, तर अशी त्याची सवय, त्याच्यामुळं थोडीशी भीती आहे ना. आपल्या हातामध्ये काठी नाही. बघा बैल मस्त होता, पण काय स्वतःहून घालवलं त्याने. बोलतात ना कधी कधी देव देता आणि नशीब नेतं, कदाचित बाजीरावच्या बाबतीत तेच झाले. बाजीरावली देवाला सॉरी म्हणजे देवाने बाजीरावला शरीर दिला, पण दुर्दैवानं बाजीरावला ते सांभाळता आलं नाही. शरीर म्हणजे आपला गुलशनचा पाडा आहे, त्याच्यामुळं काही विषयच नाही. त्याची ठेवण वगैरे, त्याचा गलकंबल एक नंबर बैल होता मित्रांनो, पण थोडासा फसला म्हणजे काय रागाने फसला. बघा मी किती लांब उभा आहे त्याच्यापेक्षा, म्हणजे कमीत कमी 15 पावलं लांब उभं राहून मी त्याची व्हिडिओ करते. आणि खरं तर मला सांगितलं, हा बघा आपण जेव्हा असं करतोय ना तेव्हा तो, आणि आपण काय आहे हातामध्ये मोबाईल असल्यामुळं त्याला त्याच्या प्रतिकार पण करू शकत नाही. मोबाईल सांभाळू की त्यालाच हे करू. हातामध्ये काठी असेल तर आपण बिनधास्त उभा राहून अंगावरती वगैरे आलं तर हे करू शकतो.
आपली सेफ्टी ठेवू शकतो मित्रांनो. ठीक आहे, पण आता काय शेवटी बडवला आहे, बडवल्यानंतर तो रुबाब तो रुतबा निघून जातो. ठीक आहे, आणखी कुठला बैल भेटतंय का बघूया मित्रांनो. तसं तर आपण आता आलो आहे, हे बघा स्मशानभूमीजवळ झुंजीच्या ठिकाणी. तर मित्रांनो हा बघा, हा एक आपला बैल आहे, आपला बिग पांडूच्या वाड्यामधला बैल आहे. तर गेल्या वर्षी जेव्हा बडवला होता तेव्हा बैल भरला नव्हता, पण यावर्षी बघा मस्त भरला, एकदम बैल मजबूत झाला आहे. तर यावर्षी बैल आहेत ना सगळी बहुतेक बैल आपल्याला बघायला भेटतील ना, ते चांगल्या प्रकारे बघायला भेटतील. कारण का मस्त यावर्षी म्हणजे यावर्षी मला वाटते पाऊस पाणी किंवा यावर्षीचं गवत गुरांना एवढा पाळला आहे ना की गुरं एक नंबर टॉपची. बघा पाठूमागं कसा रुंद वगैरे झाला आहे. आणि हे स्वतः मित्रांनो म्हणजे अंग मेहनतीवरती आहे गुरांच्या, आणि त्यांचे मालक पण जरा मेहनती आहेत, कारण का बिग पांडूची मेहनत तुम्ही बघितलीत. तर आणखी अशी आपल्या गुरु काय बघायला भेटतात का बघूया. अजून थोडासा शिरणार आहे मी आता. काय गुरांचा यायचा टायमिंग झाला आहे. मग अशी pinju पण आलता, पण बघूया pinju कुठे भेटते का आपल्याला बघायला. तर मित्रांनो हा बैल मागाशी बघितलात तुम्ही, पण इथे आजूबाजूला कुठेतरी pinju होता. तर जर pinju असेल तर मित्रांनो हे बघा, ही आपली धर्मशाला म्हणजे स्मशानामधील. तर आता बऱ्यापैकी सुधारणा आहे आपल्या गावात, बघा सर्व काम झालेलं आहे. तर हा एक पाडा दाखवतो तुम्हाला, आणि मला वाटतं इथे pinju पण होता, पण pinju कुठे आहे काय समजत नाही आहे, तरी पण ट्राय करू आपण. हा बघा हा पाडा जरा चांगल्या ठिकाणी बाहेर पडू दे. चांगल्या ठिकाणी म्हणजे काय बेन्यावर, बेन्यावर म्हणजे काय साफसुथऱ्या जागेत. जर गावाकडची भाषा आहे, जपलीच पाहिजे. हा बघा हा पाडा आहे, पाडा चांगला आहे आणि pinju पण आहे. थांबा मित्रांनो, pinju पण दाखवतो तुम्हाला. तर हा एक बैठा पाडा आहे, म्हणजे हाईटला जास्त नाही, पण मला वाटते झुंजीचा पण नाही. जर झुंजीचा असताना तर कदाचित त्याची शिंग चांगल्या प्रकारे होती मित्रांनो, पण तेवढी नाही आहे, त्याच्याकडे झुंजीची पावर नाही. तर बघा ह्या वर्षी बैल एकदम भारी झालेत मित्रांनो, सॉलिड झालेत. तुम्ही जर बघितलेत ना मस्त झालेत बैल. आणि pinju बाजूच्या ह्याच्यामध्ये आहे, तर तोही तुम्हाला दाखवतो. तर आता सध्या मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की शेतीची कामं झालेली आहेत आणि काही म्हणजे एक हप्त्यापूर्वीच गुरं उन्हाळ सुटली. तर झुंजी वगैरे सध्या काय झाल्यात नाही, आणि झाल्या असतील तर ते काय त्या दिवशी आता मला त्या बिग पांडूच्या हे भेटल्या होत्या, मालकीनी भेटल्या होत्या, तर त्यांनी बोलले की बिग पांडू आणि कबीरची झुंज झाली मित्रांनो.
तर हा बघा कबीर, सॉरी पिंजू. तर भरपूर मित्रांना पिंजू बघायचा होता. तर पिंजू आपला पावसाळ्यात भेटला होता, पण पिंजूची हालत खूप खराब होती मित्रांनो. पण यावर्षी बघा, म्हणजे मी तुम्हाला मागाशीच बोललो की यावर्षी आहे ना बैलांची, म्हणजे ह्या वर्षीचा गवत आणि यावर्षीचा पाऊस, तर त्याच्यामध्ये जो चारा जो वाढला त्याच्यामुळं ह्या वर्षीची गुरं सगळीच बहुतेक गुरं, म्हणजे मी अशी सगळ्यांचीच कशाला पिंजूचीच, तुम्ही जर पिंजूला तुम्ही 2-3 वर्षापासून जर बघितलं असाल आपल्या जुन्या चॅनलवरती, तर तेव्हा पिंजूची तब्येत कशी होती आणि ह्या वर्षी पिंजू बघा मित्रांनो, तुम्हाला समजत असेल बैल की तेव्हा किती एकदम हलका होता बैल आणि ह्या वर्षी सरेमध्ये एक नंबर झाला आहे बैल, म्हणजे बऱ्यापैकी चांगला आहे. मी बोलतो, मी यावर्षी बोललो मी की गुलशन पण चांगला झाला आहे. तर मला वाटतं ह्या वर्षीचा जो गवत होता ना, गवतामध्ये काहीतरी फरक असावा, यावर्षीच्या क्लायमेटमध्ये चांगला फरक असावा, म्हणून आज ह्यावर्षी आपली सर्व गुरं चांगली दिसतात बघा. आणि ही स्वतःच्या बोलतात ना अंग मेहनतीवरती गुरं तयार झालीत. आणि बोलतात ना एका कालचे सितारे आहे ते, जो झुंजीचा तुम्हाला सर्वांना म्हणजे मला खास करून वेड लावला तर ते ही बैल आहेत. पिंजू असू दे किंवा गाणेकरांचा राजा गुलशन, त्यानंतर नाकट्यांचा राजा, म्हणजे असे भरपूर चार बैलं तरी त्यावेळेस टॉपची होती. त्यावेळेस आपल्याला झुंजीचा खरा नाद लागला. आणि त्याच्या आधी होताच म्हणजे अंग शरीरामध्ये किडा पण बोलतात ना, त्यावेळेस आपल्या स्वतःच्या घरीच बैल नव्हता तयार. बाबांना 4-5 वर्षाचं आपलं आमची खोंड झाली की गावातल्या कोणी सांगितलं की अरे हा बैल तुला मारायला येईल, म्हणजे बाबांना ते लोकं सांगायचे, ती भाषा सांगतो मला. आमच्या बाबांना मी अरे तुरे आजपर्यंत केलं नाही, करत पण नाही कधी, <laughs> पण व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगतोय की बाबांना ते सतत बोलायचे की तू हा बैल मारायला येणार वगैरे तुम्हाला. तर त्यावेळेस बाबा काय करायचे, एक वर्ष बैल नांगराला वापरला की लगेचच बडवून टाकायचे, त्यामुळं आपल्याकडे बैल बनायचे नाही. एक बंटी चांगला होता, बंटीला 2 वर्ष ठेवला होता आम्ही त्यावेळेस, बंटीने चांगला झुंजी मारला त्यावेळेस पण. तर गुलशनला आपण खास तयार केला कारण का आपली एक आवड होती आणि गुलशनचे शिंग वगैरे मी ओळखले होते त्यावेळेस. की गुलशनचं जर नाव जर तुम्ही बघितलं ना तर युनिकच आहे, म्हणजे गुलशनचं नाव क्वचितच कुठेतरी बघा तुम्हाला ऐकायला भेटत असेल आता, पण गुलशनचं नाव मी स्वतः माझ्या बैलाचं त्यावेळेस ठेवलेला 2011मध्ये. आणि आज आपल्या गुलशनने त्या नावाचा बोलतात ना साजेसं काम पण केलं. तर त्यावेळेसची ही बैलं होती, तर त्यांची खासियत वेगळी होती. तर त्या बैलांनी आपल्याला वेड लावलं ह्या झुंजीचं. आणि गाई गुरांचं खास करून वेड तर आधीपासूनच रक्तामध्ये होते, कारण का आईबाबांनी गुरं सांभाळली होती. तर अशी आपल्या जीवनाची कहाणी आहे मित्रांनो, थोडीफार आवड कशी निर्माण झाली काय झाली. तर प्रत्येकाला आवड असली पाहिजे गाई गुरांची, खास करून आपल्या देशी गुरांची. HF वगैरे तुम्ही वापरत असाल, ठेवत असाल तुमच्या घरी, तर ती फक्त दूध देण्यासाठी किंवा तुमचा धंदा दूध धंदा चालण्यासाठी ठीक आहे. परंतु जर तुम्हाला जर स्वतःच्या शरीर जर जपायचं असेल, तुमच्या लेकराबालांचं जर शरीर तंदुरुस्त करायचं असेल तर मित्रांनो त्यासाठी देशी गाईचं दूध, भले तुम्ही अर्धा लिटर पाजा, काय प्रॉब्लेम नाही, तो दूध तुमच्या मुलांच्या शरीराला चांगल्या प्रकारे लागणार. आणि बोलतात ना रोगप्रतिकारशक्ती आपल्या देशी गायींच्या दुधामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळं देशी गायींचं दूध जास्त करून घेण्याचा प्रयत्न करा. भले दोन पैसे जास्त जातील कदाचित, कारण का गावच्या ठिकाणी एवढी काय दुधाला व्हॅल्यू नाही मित्रांनो. म्हणजे व्हॅल्यू म्हणजे आहे, परंतु त्याची जी किंमत आहे ती कमी आहे, एवढी मोठी किंमत नाही. तर त्यामुळं गावाला जर देशी गायचं दूध भेटत असेल ना, म्हणजे आपल्या खास करून kokangidda वगैरे किंवा गिर वगैरे, तर आपले देशी वंशज, तर वंश म्हणजे गोवंश, त्यांचं जर दूध भेटत असेल तर नक्कीच त्याचा तुम्ही लाभ घ्या. HFचा वगैरे देण्यापेक्षा तो दूध कितीतरी भारी आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आहे ना इथंच संपवतो आहे, कारण का छोट्या छोट्याच ह्यावेळेस व्हिडिओ बनवायचे आहेत मला. तर आपण सुरुवातीला एक दोन बैल दाखवले आणि त्याच्यानंतर पिंजू पण खूप जणांना बघायची इच्छा होती, तर त्याच्यामुळं आपण हे आजची छोटीशी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल, कारण का आपल्या व्हिडिओ खास करून गुरांच्याच असतात आणि गाई गुरांना वाचवण्याचाच आपण संदेश देत असतो, त्यामुळं नक्कीच तुम्हाला आवडतात. भरपूर जणांचे कमेंट्स असतात आणि सध्या आपलं नवीन चॅनल असल्यामुळे व्ह्यूज तर चांगले येतात मित्रांनो, 10,000, 9,000, 11,000 असे व्ह्यूज आहेत व्हिडिओना, 2-3 व्हिडिओना. तर माझ्यासाठी ते खूप मोठी गोष्ट आहे. पण सबस्क्राईब करत नाही तुम्ही, तर करा नक्कीच, कारण का मलाही मी त्यासाठी वेळ देतो गावाला येऊन. आणि तुम्हाला तर माहिती आहे मुंबईचं जीवन कसं चाललं आहे, तरी पण त्यातून आपण वेळ देऊन गाई गुरांच्या व्हिडिओ बनवण्यासाठी गावी येतो, कारण का आपला एकच निश्चय आहे की गाई गुरं, आपली देशी गाई गुरं वाचली पाहिजे आणि ती जगली पाहिजे आणि ती ह्या आपल्या खास करून कोकणाच्या धर्तीवरती टिकली पाहिजे, त्यासाठी आपला प्रयत्न आहे. तर नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.